नमस्कार, सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. मी हेमलता देवडा. जाणून घेऊया आपल्या परिसरातील दिवसभरातील ताज्या घडामोडी.
ईशा जी, आपके हस्बैंड आपकी वॉशिंग को दस में से कितने मार्क्स देंगे?
जाने दीजिए ना.
अरे घबराइए मत.
सॉरी.
काश मैं महंगी टिकिया ले पाती. नई फेना सुपर वॉश टिकिया आजमाइए. बेहतरीन झाग, कोमल हाथ, रोज और चंदन सुपर चमक.
महंगी टिकिया जैसी धुलाई नहीं, फेना सुपर वॉश टिकिया में समाई.
फेना ही लेना. फेना.
अ, नमस्कार मित्रांनो, आपण बघू शकता मोठ्या प्रमाणामध्ये मी आहे संभाजीनगर येथे अ, र- रांजणगाव. आपण बघू शकता सगळ्यात मोठी कामगार समाजाची आणि या वसाहतीमध्ये आज अ, जवळपास बंदला चांगला प्रतिसाद भेटत असून आपण बघू शकता सगळ्या दुकानं बंद आहे आणि परभणीचे जो अ, हे झालेलं आहे अ, हिंसाचार, त्याप्रमाणे आज अ, तिथं एक आपल्या भीमसैनिकाचा मृत्यू झालेला आहे. त्या संदर्भात सगळ्यांना बंदची आवाज दिला. हाक दिलीच्या हिशोबानं आज सगळीकडे बंद आहे. आपल्यासोबत आहे, काय सांगाल?
मी तर सर्वप्रथम सर्व व्यापाऱ्यांचा आभार व्यक्त करतो, कारण की त्यांनी परभणीमध्ये जी घटना झालेली आहे, सोमनाथ सूर्यवंशी या भावाचा मृत्यू पोलीस कस्टडीमध्ये झालेला आहे, त्या अनुषंगाने आज भारत बंदला म्हणजे हाक दिलेली आहे. आज आमचं गाव पूर्णपणे बंद आहे. मी सर्वप्रथम पूर्ण व्यापाऱ्यांच्या मनापासून आभार व्यक्त करतो.
काय सांगाल?
मी सर्व प्रथम सर्वांना जय भीम करतो. व सोमनाथ सोमनाथ सूर्यवंशी हा आमचा भीम सैनिक बांधव, याला सर्वप्रथम मी मनापासून श्रद्धांजली वाहतो व तिथून पुढं मी एक मिनटात श्रद्धांजली आम्ही सगळे वाहू शकतो. तिथून पुढे मी बोलतो.
हा दादा, एकच.
महाराष्ट्र बंदच्या हाकेला संपूर्ण वाळूज महानगर व रांजणगाव मधील सर्व व्यापारी मित्रमंडळांनी चांगल्याप्रमाणे आम्हा सर्वांना प्रतिसाद दिला. याबद्दल मी संपूर्ण व्यापारी मित्रमंडळाचे मनापासून आभार मानतो व एकदम शांततेप्रमाणे आम्ही हे सगळं बंद ठेवलेले आहे. हे सगळं शांततेप्रमाणेच राहील असं मी संपूर्ण भीम सैनिकांना बी सांगू इच्छितो. जय भीम.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल.